इथे महिला आहेत, लघवी करू नका असे म्हणल्याचा राग आल्याने शिवीगाळ करत तरुणावर गोळ्या झाडल्याची घटना जामखेड येथील विंचरणा नदीलगतच्या रस्त्यावर रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रात्रभर नाकाबंदी करत 2 कारसह 6 आरोपींना प्रवरा संगम येथून अटक केली आहे. प्रभू रायभान भालेकर, नकुल विष्णू मुळे, शरद अंकुशराव शिंदे, गणेश गोविंद आरगडे, रावबहादूर श्रीधर हाळकर, सुशील ताराचंद गांगवे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार अतुल लोटके, शाहिद शेख, संदीप दरंदले, रोहित यमुल, किशोर शिरसाट, गणेश धोत्रे, संतोष लोडे, फुरकान शेख, विजय ठोंबरे, सागर ससाने, अमृत आढाव, रोहित मिसाळ, प्रशांत राठोड, भगवान धुळे आदींच्या पथकाने केली आहे.
जामखेड शहरामध्ये काल रात्री 10, 10:15 वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या 5 ते 6 इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्यासोबतच्या इतर 5 साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व 2 रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.